आज या योगेशभाई भेळ यांच्या नेतृत्वाखाली हा निघालेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा मोर्चा हा संपूर्ण pimprichinchwad शहराचा आक्रोश नसून उद्रेक आहे. गेले तीस वर्ष आम्ही राजकीय जीवनामध्ये या महानगरपालिकेत काम करीत आहोत. या ठिकाणी बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, आमची असताना तुम्ही मोर्चा काढतात, परंतु मोर्चा हा प्रशासनाविरुद्ध आहे. सरकारला जाग येण्यासाठी आम्ही या प्रशासनावर विराट मोर्चा, आक्रोश मोर्चा मोर्चा हा आम्ही आपल्या या ठिकाणी राजकारणाची एक पद्धत असते किंवा लोकशाहीमध्ये महानगरपालिकेचा एक धर्म असतो. या ठिकाणी लोकप्रतिनिधी ज्यावेळेस असतात त्यावेळेस डीपी ज्यावेळेस सादर करत असतो किंवा नियोजित आराखडा आपण बनवत असतो, तेव्हा शहराचा पन्नास वर्षाचा, शंभर वर्षाचा डोळ्यासमोर नियोजित नेमका शहराला काय हवंय, लोकसंख्या आजची किती आहे, पन्नास लोकसंख्या कोणती असणार आहे, त्याचा उहापोह लोकप्रतिनिधी असतील त्या माध्यमातून सभागृहामध्ये केला जातो. या ठिकाणी घरात बसून, एसी मध्ये बसून गुगल बोर्ड मॅप जनतेचं हित पाहता येत नाही आणि म्हणून हे डोळे उघडण्यासाठी आम्ही सर्व हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाचा निर्णय निश्चित सकारात्मक होईल, कारण की या शहरामध्ये अजितदादांनी इतकं प्रेम या शहरामध्ये महाराष्ट्रात दुसऱ्या कोणत्याही शहरावर नाहीये आणि ते प्रेम व्यक्त करण्याच्या माध्यमातून आम्ही अजितदादांना देखील या माध्यमातून सांगू इच्छितो की हे आपलं शहर, तुमचं शहर, हे शहरामध्ये भारतामध्ये पाचव्या नंबरचं केलेलं तुमचं शहर, या शहरावर अशा पद्धतीने अन्याय करू नका आणि आपण करून देऊ नका अशा पद्धतीच्या मागणी करतो. दोन्ही.